ती पावसाळ्याची रात्र होती. आकाशात काळे ढग दाटून आले होते. विजाही अधूनमधून चमकत होत्या. जणू स्वर्गातून कोणी आगीच्या तलवारी फिरवत होतं. संजयने शेवटचा प्रवासी गावाच्या टोकाला सोडला आणि रिक्षा रिकामी झाली. गाव सोडून शहरात काम करणारा संजय एकदम साधा, प्रामाणिक आणि थोडासा घाबरट मनाचा माणूस होता. रिक्षा चालवणं हे त्याचं एकमेव उत्पन्नाचं साधन होतं. पावसात रात्रभर रिक्षा चालवणं त्याला नवीन नव्हतं, पण आजची रात्र काही वेगळीच भासत होती. रस्त्याच्या कडेला वीज गेल्यामुळे सर्व दिवे बंद झाले होते. पावसाच्या सरींनी धुक्यासारखं आवरण केलं होतं. तो मंद वेगाने चालवत होता आणि तेवढ्यात त्याच्या नजरेला एक सावली दिसली. पांढरी शाल पांघरलेली एक वयस्कर आजी. तिने हात वर करून त्याला थांबवलं. संजय थोडा घाबरला. आयला, एवढ्या रात्रीचं म्हातारीला घ्यावं की नाही? पण त्याने दया करून रिक्षा थांबवली. म्हातारी दबक्या आवाजात म्हणाली,
बाळा, मला पुढच्या गावापर्यंत सोडशील का?
आजीचा आवाज अगदीच हळू, पण कानाला गोड वाटणारा. संजयने हळूवार मान हलवली. ती हळूहळू बसली. तिची शाल पावसाने भिजून गारठली होती. रिक्षा पुढे निघाली. काही मिनिटं दोघांमध्ये शांतता होती. फक्त पावसाचा आवाज आणि इंजिनचा घरघराट. संजयने सवयीने मागच्या आरशात पाहिलं आणि त्याचं हृदय थांबायचंच बाकी होतं, कारण मागची सीट चक्क रिकामी होती. क्षणभर त्याला वाटलं की ती उतरली का काय, पण लगेच त्याने मागे वळून पाहिलं. आजी शांतपणे बसलेली होती. तिचा चेहरा पूर्णपणे निर्विकार. संजयचा घसा आता कोरडा पडला. त्याने पुन्हा आरशात पाहिलं तर पुन्हा सीट रिकामीच होती. तो पुन्हा मागे वळाला आणि ती तिथेच बसलेली. थंडगार झोत त्याच्या अंगाला स्पर्शून गेला.
आता त्याला हृदयाची धडधड स्पष्टपणे ऐकू येऊ लागली. रस्ता आणखीनच ओसाड झाला होता. दिवेही विझलेले. वाराही जोरात वाहू लागला. संजयच्या मनात भीतीचा पहिला अंकुर रोवला गेला होता. त्याला आता स्पष्टपणे जाणवलं होतं, ही रात्र साधी रात्र नाही. रिक्षा आता जंगलासारख्या भागातून जात होती. पाऊस एवढा वाढला होता की पुढचं दिसणंही आता कठीण झालं होतं. विजेचा कडकडाट होऊ लागला. प्रत्येक कडकडाटानंतर काही क्षणांसाठी सगळं काही उजळून निघे आणि पुन्हा काळोख पसरत असे. संजयचं हृदय जोरजोरात धडधडत होतं. त्याने पुन्हा आरशात पाहिलं तर सीट आताही रिकामीच होती. पण यावेळी काहीतरी वेगळं होतं. मागे वळून पाहिलं तेव्हा आजी हळूहळू पुढे झुकत होती. जणू त्याच्या जवळ यायचा ती प्रयत्न करू लागली. तिचे डोळे आता पूर्णपणे लालसर झाले होते. तिच्या ओठांवर एक विचित्र हास्य उमटलं.
अरे बाळा, कुठं चाललायस एवढ्या घाईघाईनं?
तिचा आवाज आता खरखरता, खोल आणि घुमणारा झाला होता. संजयचे हात थरथर कापू लागले. त्याने एक्सिलेटरवर पाय जोरात ठेवला. वारा अजून वेगाने वाहू लागला. रस्त्याचे दिवे एकामागून एक विझले. रिक्षात थंडगार वारा घुमला. आजीचा चेहरा हळूहळू विद्रूप होऊ लागला. तिची त्वचाही जणू वितळत होती. डोळ्यातून रक्त वाहू लागलं. केसही विस्कटलेले. गालावरच्या खोल जखमा आता उघड्या झाल्या होत्या. संजय किंचाळला आणि जोरात ब्रेक मारला. रिक्षा घसरली आणि रस्त्याच्या कडेला उभी राहिली. देवा, वाचव मला, तो मोठ्याने ओरडला. तेवढ्यात आजीचं रूप आणखीनच भयानक झालं. तिने डोकं मागे टाकलं आणि एक भीषण किंचाळी मारली. त्या किंचाळीचा आवाज संजयच्या कानात घुमला. अचानक विजेचा प्रचंड मोठा गडगडाट झाला आणि क्षणभरात सगळं काही शांत झालं. रिक्षात आता कोणीही नव्हतं. ती म्हातारी आता गायब झाली होती. संजय थरथरत होता. त्याचं सर्वांग घामाने ओलचिंब झालं होतं. तो कसाबसा रिक्षा चालवून थरथरतच घरी पोहोचला. घरी गेल्यावर त्याने दरवाजा घट्ट बंद केला, दिवे लावले. पण मन अजूनही घाबरलेलंच होतं. त्याला झोपही लागत नव्हती. थोड्या वेळाने त्याला असं जाणवलं, घरात कुठेतरी पाणी टिपकत आहे. तो पाहायला गेला, पण पाणी नव्हतं. तरीही टिपकण्याचा आवाज येत होता. आरशासमोर जाताना त्याने नकळत पाहिलं. आरशात तो एकटा नव्हता. मागे तीच आजी उभी होती. तिचा चेहरा पूर्वीपेक्षा जास्त विद्रूप. संजय मोठ्याने किंचाळला आणि आरशावर हात मारला. आरसा फुटला. तुकड्यांमधून तिचं हसणं अजूनही दिसत होतं. त्या रात्री त्याला झोपच लागली नाही. जरासा डोळा लागला की तिचा चेहरा समोर यायचा. रक्त, किंचाळी आणि पावसाचा आवाज एकत्र मिसळून त्याला वेड लावू लागले. दुसऱ्या दिवशी त्याने कामावर जाणं टाळलं. त्याने ठरवलं की ह्या गोष्टीचं उत्तर शोधायलाच हवं. तो गावात गेला, जिथे त्याला ती भेटली होती. गावातील काही जण रस्त्याच्या कडेला चहा पीत बसले होते. संजयने थोडा धीर करून त्यांना विचारलं, अहो ऐकताय का, इथे एखादी वयस्कर आजी राहायची का आधी? पांढरी शाल पांघरायची बघा. गावकरी एकमेकांकडे पाहू लागले आणि हळू आवाजात एक जण म्हणाला, तू कदाचित लक्ष्मी आजींबद्दल बोलतो आहेस. 5 वर्षांपूर्वी इथेच त्यांचा अपघात झाला होता. ट्रकने ठोकून पळ काढला. गावातल्या कोणालाही काहीच कळलं नाही. ती मदतीसाठी रडत राहिली. सकाळपर्यंत तिचा जीव गेला. संजयच्या अंगावर आता शहारा आला. गावकरी पुढे म्हणाले, तेव्हापासून म्हणे रात्री कधीकधी ती इथे दिसते. जे लोक थांबतात त्यांना काहीही होत नाही, पण जे तिला दुर्लक्ष करतात किंवा घाबरून पळतात त्यांना विचित्र गोष्टी घडतात. संजयला आता सगळं काही समजलं होतं. ती त्याच्याकडे मदतीची याचना करत होती, पण त्याच्या भीतीने सगळं अधिकच वाईट झालं होतं. त्यानं ठरवलं, या आत्म्याची सुटका करायचीच. तो गावातील मंदिरात गेला. पुजाऱ्याला सगळं काही सांगितलं. पुजाऱ्याने एक धूप, नारळ आणि गंगाजल दिलं. आज रात्री परत त्या जागी जा, तिला शांतपणे बोलाव आणि हे गंगाजल तिच्यावर शिंपडून तिच्यासाठी प्रार्थना कर. संजयच्या अंगावर आता काटा आला होता, पण त्याने धीर केला. रात्री पुन्हा पावसात तो तिथे पोहोचला. रिक्षा बंद करून रस्त्याच्या मध्यभागी उभा राहिला.
आजी, कुठे आहेस तू? मी आलोय. तो मोठ्याने ओरडला. क्षणभर सर्वत्र स्मशान शांतता पसरली आणि मग अचानक एक थंडगार वारा सुटला. समोर धुक्यातून ती सावली परत दिसू लागली. यावेळी संजय पळाला नाही. त्याने हात जोडले. हे बघ आजी, माझी काहीही चूक नाही. तुला मदत न करता मी पळून गेलो. मी तर तुला बसवलंही होतं, पण आता तूच विचार कर, असं कुणालाही दिसलं तर तो घाबरेलच ना. म्हणून मी घाबरून पळून गेलो. तुझ्या आत्म्याला शांती मिळो. ती हळूवार त्याच्या समोर उभी राहिली. त्याने गंगाजल शिंपडलं आणि धूप पेटवला. देवाचं नाव घेत प्रार्थना केली. आजी आता हळूहळू जवळ आली. तिचा विद्रूप चेहरा हळूहळू पूर्ववत होऊ लागला. आता ती शांत स्मितहास्य करत होती. तिच्या डोळ्यात पाणी आलं, जणू ती आभार प्रकट करत होती. क्षणात धुके विरले आणि सावली अचानक नाहीशी झाली. आकाशात एकदम वीज चमकली आणि पाऊसही थांबला. संजय तिथेच गुडघ्यावर बसला. मनात एकदम हलकेपणा आला होता. त्या दिवसानंतर त्याला आरशात कधीही ती दिसली नाही. त्याचे भयानक स्वप्न थांबले. पण तो दरवर्षी पावसाळ्याच्या पहिल्या दिवशी त्या जागी जातो. तिथे एक छोटा दिवा लावतो आणि शांतपणे प्रार्थना करतो. कधीकधी असं वाटतं, पावसाच्या सरींमध्ये कोणीतरी हलक्या आवाजात त्याला धन्यवाद म्हणत आहे. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकनलाही दाबा, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या व्हिडिओज मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.